Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजपासून तुमची नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा सुरू झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जो तुमचा एक जुलैला पहिली शिफ्ट होती, पहिला शिफ्ट, त्या पहिल्या शिफ्टचे पेपर आपण अभ्यासणार आहे. यामध्ये आपण जे तुमच्या परीक्षेमध्ये आज क्वेश्चन्स आले होते त्या क्वेश्चन्सचा पॅटर्न कसा होता, क्वेश्चन्स कशा पद्धतीचे होते आणि एक्झॅक्ट क्वेश्चन्स देखील आपण ते पाहणार आहे. ओके, चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, सुरुवातीला आपण काय करूया मित्रांनो, तर आज पहा मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये काय काय होतं, तर मराठी व्याकरणाची सुरुवातच होती उतार्याने. ओके, उतार्यासाठी इथे पाच क्वेश्चन्स होते, हे लक्षात घ्या. उतारा होता, त्यानंतर पॅराजंबल देखील होतं. ओके, त्यासाठी पाच क्वेश्चन्स होते आणि त्यानंतर ज्या आपण नोट्स दिल्या होत्या बघा, ज्या शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चनच्या, त्यामध्ये इंग्लिश इंग्लिश वोकॅब्युलरीवर देखील बरेच प्रश्न होते. त्यामध्ये फक्त वेगळं होतं तो फक्त म्हणजे पॅराग्राफ. पॅराग्राफ आपण तुम्हाला दिला नव्हता. पॅराग्राफवर जवळजवळ दोन पॅराग्राफ होते, म्हणजे जवळजवळ दहा मार्क इथे होते, हे लक्षात घ्या. त्यामुळे अशा पद्धतीचा पॅटर्न नंतर असू शकतो. आता आपण जे जी केचे क्वेश्चन्स आपल्याकडे आलेले आहेत ते जी केचे प्रश्न आपण अभ्यासणार आहे. पहा, तर पंचायत राज व्यवस्थेतील तिसरा स्तर कोणता आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. आपण व्हिडिओमध्ये देखील बऱ्याच वेळा पाहिलेले आणि आपल्या नोट्समध्ये देखील हा प्रश्न आहे, तर तो आहे जिल्हा परिषद, बरोबर. पंचायत राज प्रणालीतील तीन स्तर आहेत, बरोबर. त्यामध्ये आहे ग्राम स्तर. ग्राम स्तरावर काय येतं, ग्राम स्तरावर येते ग्रामपंचायत. आता हे तर आता जिल्हा परिषद विचारला, आता तुम्हाला पुढच्या शिफ्टला किंवा उद्या वगैरे ग्रामपंचायतीवर विचारतील लोक येईल, बरोबर. त्यानंतर मध्यम स्तर कोणता आहे, मध्यम स्तर तर तो आहे पंचायत समिती, बरोबर. पंचायत समिती हा जो आहे तो मध्यम स्तर आहे, पंचायत समिती तालुका लेवलला असतो आणि जिल्हा परिषद ते जिल्हा लेवलवर असते. ओके, त्यानंतर केसरी यायलाच हवं, किती वेळा आपण घेतलाय. आपला जो महासंग्राम जो जीकेचा व्हिडिओ आहे किंवा जी जीकेची आपली सिरीज आहे त्यामध्ये हा कितीतरी वेळा घेतलाय आणि आपल्या नोट्समध्ये देखील हा प्रश्न आहे. केसरी हे वृत्तपत्र कोणाच्या पुढाकाराने, लगेच तुम्हाला सांगता येणार आहे, लोकमान्य टिळक, बरोबर. कधी चालू होतं केसरी, हे कसं होतं, तर केसरी मराठी दैनिक होतं, बरोबर. आणि मराठा कसं होतं, मराठा जे होतं ते इंग्रजी होतं, हे लक्षात घ्या. ओके, तर केसरी मराठी दैनिक वृत्तपत्र कोणी, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केले अठराशे एक्क्याऐंशी मध्ये, राईट. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? बाजीराव दुसरा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बाजीराव दुसरा. कार्यकाळ काय होता याचा? सतराशे शहाण्णव ते अठराशे अठरा. हा मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा होता आणि त्यानंतर ब्रिटिशांनी पेशवाई संपवून थेट राज्यकारभारात हात घातला होता. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न कोणता आला होता तर पहा, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय किती? तर ते पासष्ट वर्ष. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, पासष्ट वर्ष. आणि जर तुम्हाला विचारलं की उच्च न्यायालयातील उच्च न्यायालयासाठी किती आहे तर ते आहे बासष्ट वर्ष. हे लक्षात घ्या. ओके, हे देखील आपल्या नोट्समध्ये आहे, बरोबर. त्यानंतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले खाण्याचा सोडा काय कसं असतंय खाण्याचा सोडा, तर खाण्याचा सोडा म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं खाण्यावरून खाणं कोण बनवतं तर बाय बनवते, म्हणून खाण्याच्या सोड्याचं रासायनिक नाव काय असेल तर बायकार्बोनेट, बरोबर, सोडियम बाय कार्बोनेट. बऱ्याच वेळा मी सांगितलं खाणे कोण बनवतं, बाय बनवते, म्हणून सोडियम बायकार्बोनेट अशा पद्धतीने खाण्याच्या सोन्याला लक्षात ठेवा. आणि त्याचं सूत्र फॉर्म्युला विचारला होता तर तो आहे N H C O three. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, N H C O three. खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, ज्याचं रासायनिक सूत्र आहे N H C O three. हे पदार्थ अन्न शिजवण्यासाठी व ऍसिडिटीसाठी वापरले जातात, बरोबर. आपल्या नोट्समध्ये आहे, व्हिडिओमध्ये देखील पाहिले. त्यानंतर मी प्रूफ देखील दाखवेन तुम्हाला. पीडीएफ याची टेलिग्राम चॅनलवर मिळेल, H T T P S हे बघा टेलिग्राम चॅनल, यावर पीडीएफ मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथून ही पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता. तंजावरचे प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर करंटशी रिलेटेड होता. ओके, वास्तुशैली होती द्रविड वास्तुशैली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार द्रविड. तंजावरमधील बृहदेश्वर मंदिर हे राजराज चोल, कोण राजा चोल यांच्या काळात बांधलं गेलं होतं आणि ते द्रविड वास्तुकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. ओके, त्यानंतर खूप म्हणजे खूप व्ही I am P, यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलाय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. R B I R B I R B आयचं मौद्रिक धोरण म्हणजे आरबीआय पैसा जो छपाई करते, पैसा छपाई, त्या छपाईपासून आपल्या हातात जसा पैसा येतो त्या सर्व सायकलवर मी क्वेश्चन आन्सर बनवलेत आणि तो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, नक्की पहा. तिथूनच हा प्रश्न आला, एक एप्रिल हा कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर बऱ्याच वेळा सांगितलं एक एप्रिल. ओके, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस नोट्समध्ये आहे, व्हिडिओ देखील घेतला आणि आरबीआय साठी वेगळा व्हिडिओ घेतलाय, तर ते आहे आरबीआय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, भारतीय रिझर्व्ह बँक, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. आता तुम्हाला पुढच्या वेळी काय विचारतील, तिचं हेडक्वार्टर कुठे आहे? ओके, तर तिचं हेडक्वार्टर आहे मुंबईमध्ये. ओके, बरोबर, हे सर्व तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, पहा, भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? हा देखील प्रश्न आता प्रत्येक वेळी बोलणं गरजेचंच नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन राष्ट्रपती. ओके, तर राष्ट्रपती काय करतात? राष्ट्रपती भारतीय संविधानानुसार राष्ट्रपती हे पंतप्रधानांच्या सल्ल्यानं, कोणाच्या? पंतप्रधानाच्या सल्ल्यानं लोकसभा विसर्जित करू शकतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, जांभा खडक. जांभा खडक प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? महाराष्ट्र. जी के जी एस चे व्हिडिओमधीलच प्रश्न आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र. जांभा खडक हा ज्वालामुखीमुळे तयार झालेला एक प्रकारचा खडक असून तो प्रामुख्याने महाराष्ट्रात आढळतो. खास करून कोणत्या भागात? आता जर हा आपला महाराष्ट्राचा आपण नकाशा एक काढून तुम्हाला दाखवतो, असा आपण एम पी एस सी tricks हा जर व्हिडिओ यामधील व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळणार आहे हे सर्व. ओके, तर हे जांभा या पट्ट्यात आढळतो म्हणजे कोकण भाग. ओके, आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, म्हणजे जांभा खडक महाराष्ट्रात आढळतो पण प्रामुख्याने कोकण व पश्चिम घाटात आढळतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, हा प्रश्न देखील बऱ्याच वेळा मी कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलाय. तर कुत्रा चावल्यामुळे होतो रेबीज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. रेबीज हा कसा जन्य मित्र आहे, म्हणजे कसा आहे, तर विषाणूजन्य रोग आहे, हे लक्षात घ्या. विषाणूजन्य आजार आहे आणि जो संक्रमित प्राण्याच्या चाव्यामुळे पसरतो. यामध्ये मुख्यत्वे कुत्र्याच्या चाव्याचा धोका असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह कोण होता? मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह बाबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन बाबर. काय होता? पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस हा मुघल साम्राज्याचा काळ होता आणि या काळात हा काळ नव्हता, हा बाबरचा काळ होता, हे लक्षात घ्या. पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस या दरम्यान बाबर हा मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह होता आणि त्याने पानिपतची पहिली लढाई जिंकून भारतात मुघल साम्राज्य स्थापन केलं होतं. ओके, पानिपतची लढाई मी तुम्हाला सांगितलं होतं येणार म्हणजे येणारच पानिपतच्या लढाईशी संबंधित आणि आलेला आहे. ओके, त्यानंतर करंटवर देखील प्रश्न होता, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नवी दिल्ली. जर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवला असेल तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला आलं असेल, कारण तिथे आपण daily V I M P J V I M P चार क्वेश्चन्स असतात करंट, ते चार क्वेश्चन्स आपण डेली तिथे टाकत असतो फक्त व्ही I am P, आणि त्यामधीलच हा पोल स्वरूपात टाकलेला प्रश्न होता आणि त्याचं डिस्क्रिप्शन देखील आपण तिथे दिलं होतं. ओके, त्यानंतर जे शाश्वत विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट या विषयावर आधारित आयोजित परिषद होती दोन हजार पंचवीस मध्ये नवी दिल्लीमध्ये भरली होती आणि यामध्ये पर्यावरण, अर्थव्यवस्था आणि समाज विकास या तीन मुख्य मुद्द्यांवर चर्चा झाली होती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? आपण सर्व इंधन पाहिलेत, औष्णिक, अणु तसेच पवन ऊर्जा, हे सर्वांवर आपण नोट्समध्ये क्वेश्चन्स घेतलेले आहेत, तिथूनच आलेला क्वेश्चन आहे. ओके, औष्णिक ऊर्जा कशात? कोळसा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कोळसा. औष्णिक म्हणजेच काय?
थर्मल या काय तर या औष्णिक प्रकल्पांमध्ये वाफ तयार करण्यासाठी कोळसा हे मुख्य इंधन म्हणून वापरले जातं. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे आपल्यापर्यंत जे क्वेश्चन्स आलेले त्यापैकी हे क्वेश्चन्स आहेत. बऱ्यापैकी आपण हे क्वेश्चन घेतले होते, त्याचा तुम्हाला फायदा हंड्रेड पर्सेंट झालेला आहे, पुढे देखील होणारच आहे, हे लक्षात घ्या. आणि हे जर नोट्स तुम्हाला हवे असेल तर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि लगेच अभ्यासाला लागा. वन लाईनर क्वेश्चन्स आहेत, फक्त प्राइस आहे एकोणपन्नास रुपये. व्ही I am P, खूप व्ही I am P यामधील प्रश्न येतच आहेत आणि पुढच्या शिफ्टला देखील येणारच आहे, परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुमची परीक्षा होईल तेवढे सर्व क्वेश्चन्स इथे आपण तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा हे लक्षात घ्या. ओके, चल चला इथेच थांबूया. नंतर आपण पूर्ण आजच्या दिवसाचा जो पूर्ण व्हिडिओ तो आपण पूर्ण तिन्ही शिफ्टचे क्वेश्चन्स एकत्र करून आपण एक व्हिडिओ बनवून तो अपलोड करणार आहे. ओके, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, thank you.